नमस्कार प्रिय भक्तांनो, एकवीस सप्टेंबर रोजी होणारे वर्ष दोन हजार पंचवीस मधील अंतिम सूर्यग्रहण हे फक्त आकाशातील खगोलीय घटना नाही, तर संपूर्ण जीवनाला बदल घडवणारा दिव्य योग आहे. या ग्रहणाचा प्रभाव बारा राशींवर तर होणारच, पण त्यापैकी काही भाग्यशाली राशींवर महादेवाची विशेष कृपा वर्षणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होतील, यशाचे नवीन दरवाजे उघडतील आणि सुखसमृद्धीची अखंड बरसात होईल. चला तर मग भक्तांनो, जाणून घेऊया कोणत्या त्या भाग्यशाली राशी आहेत ज्या या दिव्य सूर्यग्रहणानंतर महादेवाच्या आशीर्वादाने उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करणार आहेत. मित्रांनो, एकवीस सप्टेंबरचा दिवस अत्यंत खास ठरणार आहे, कारण या दिवशी वर्ष दोन हजार पंचवीसचे शेवटचे सूर्यग्रहण होणार आहे. हे ग्रहण साधं नाही, तर अत्यंत गूढ आणि परिवर्तनकारी ठरणार आहे. आता तुमच्या मनात प्रश्न येईल, हे ग्रहण किती वाजता लागेल, किती वेळ टिकेल आणि भारतात कुठे दिसणार आहे? तर लक्ष द्या, हे ग्रहण अश्विन मासातील सर्वपित्री अमावस्येला होत आहे. यामुळे या ग्रहणाचा प्रभाव केवळ आकाशापुरता मर्यादित राहणार नाही, तर पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीवर आणि बारा राशींवरही पडणार आहे. विशेष म्हणजे या ग्रहणानंतर दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होणार आहे. असा अद्भुत संगम वारंवार घडत नाही. मित्रांनो, हे फक्त खगोलशास्त्रीय दृश्य नाही. या सूर्यग्रहणानंतर सहा राशींच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलणार आहे. अचानक धन, यश आणि प्रगतीची दारं त्यांच्यासाठी खुली होणार आहेत. असं म्हणतात की जेव्हा महादेवाची कृपादृष्टी कोणावर पडते, तेव्हा त्या व्यक्तीचे जीवन अद्वितीय होतं आणि या ग्रहणानंतर तसाच चमत्कार घडणार आहे. प्रिय भक्तांनो, आता आपण पाहूया एकवीस सप्टेंबरच्या या सूर्यग्रहणाची वेळ, सूतक काल आणि त्याचा प्रभाव. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून भोलेनाथाची कृपा तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. वर्ष दोन हजार पंचवीस मधील हे शेवटचं सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबरला होणार आहे. हे ग्रहण साधं नाही, तर अश्विन मासातील अमावस्येला घडणार आहे. भारतीय वेळेनुसार सूर्यग्रहण रात्री अकरा वाजता सुरू होऊन दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटे पर्यंत राहील. म्हणजे एकूण कालावधी असेल चार तास तेवीस मिनिटे.
शास्त्रांनुसार सूर्यग्रहणापूर्वी बारा तास सूतक काल सुरू होतो आणि ग्रहण संपल्यावर संपतो. त्यामुळे यावेळी सूतक काल दुपारी अकरा वाजता सुरू होऊन पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटे पर्यंत राहणार आहे. या दरम्यान कोणत्याही धार्मिक कार्य, पूजाअर्चा किंवा मंगलकार्य करणे निषिद्ध मानले जाते. विशेषतः गर्भवती स्त्रियांनी यावेळी विशेष काळजी घ्यावी. आता प्रश्न येतो की हे ग्रहण भारतात दिसेल का? होय भक्तांनो, हे आंशिक सूर्यग्रहण भारतासह अनेक देशांमध्ये दिसणार आहे. त्यामुळे याचा प्रभाव प्रत्येक राशीवर पडणार आहे. पण या बारा राशींमध्ये सहा राशी अशा आहेत ज्यांचं भाग्यच बदलणार आहे. म्हणून भक्तांनो, शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण पुढे आपण जाणून घेणार आहोत त्या सहा भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावर एकवीस सप्टेंबरचं हे सूर्यग्रहण ऐतिहासिक बदल घडवून आणणार आहे. आणि हो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजून एकदा कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि भोलेनाथाची कृपा मिळवा. मित्रांनो, आता आपण पाहूया त्या भाग्यशाली राशी ज्या एकवीस सप्टेंबरच्या या पवित्र सूर्यग्रहणाच्या वेळी भगवान शिवाच्या विशेष कृपेला पात्र ठरणार आहेत. हा दिवस केवळ सूर्यग्रहणाचाच नाही, तर सर्वपित्री अमावस्येचाही आहे. त्यामुळे याचं धार्मिक महत्त्व अधिकच वाढतं. आणि लक्षात ठेवा, या नंतरच्या दिवशी शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. भक्तांनो, हे ग्रहण आणि हा दिवस त्या लोकांसाठी अत्यंत मंगलमय आहे ज्यांच्या जीवनात भगवान शिवाची कृपा लाभणार आहे. आपल्याला माहीत आहे की हिंदू धर्मात अनेक देवदेवतांची पूजा होते. त्यामध्ये भगवान शिव हे विशेष पूजनीय आहेत. जो व्यक्ती भगवान शिव यांची कृपा प्राप्त करतो त्याच्या जीवनातील सर्व अडचणी नाहीसे होतात. जे लोक चुकीच्या मार्गावर जातात किंवा पाप करतात त्यांनाही शिव स्वतः सुधारण्याची संधी देतात. या सूर्यग्रहणाच्या काळात बारा राशींमधून काही निवडक राशींवर भगवान शिवांची अपार कृपा होणार आहे. या राशींना जीवनात कोणतीही कमी राहणार नाही. दुःख, वेदना आणि अडचणी दूर होऊन त्यांच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीचं आगमन होणार आहे. शिवकृपेने या राशींना धनलाभ, यश आणि असंख्य संधी मिळणार आहेत. हा काळ त्यांच्यासाठी प्रगती आणि मोठ्या बदलांचा ठरणार आहे. म्हणून प्रिय भक्तांनो, त्या भाग्यशाली राशी आता सुख, समृद्धी आणि आनंदाने न्हावून निघणार आहेत. नंबर एक, वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी हे सूर्यग्रहण एखाद्या आशीर्वादासारखं ठरणार आहे. महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात फार लवकर एक मोठा आणि मंगलमय शुभवार्तालाभ होणार आहे. आतापर्यंत आपण जितकी मेहनत केली आहे तिचे संपूर्ण फळ आता मिळण्याची वेळ आली आहे.
आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल आणि पैशांशी संबंधित अडचणी दूर होतील. बऱ्याच काळापासून अडकलेली कामे आता जलद गतीने पूर्ण होतील आणि यश तुमचे पायाशी असेल. या राशीच्या जातकांना कुटुंब आणि जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या गोड वाणीमुळे आणि सकारात्मक विचारांमुळे तुमची सर्व कामे सहजतेने पार पडतील. भगवान शिवांच्या विशेष कृपेने पैशांची कमतरता दूर होईल. जी जुनी कामे वर्षानुवर्षे अपूर्ण राहिली होती ती आता यशासह पूर्ण होतील. तुमच्या जीवनात प्रगती आणि सन्मानाच्या नवीन वाटा खुल्या होतील. वृषभ राशीचे मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी यशाचा झेंडा गाडण्याचा आहे. आता जग तुमचे व्यक्तिमत्व आणि तुमच्या कार्यांचे तेज पाहणार आहे. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की महादेवांच्या कृपेने येणारा काळ तुमच्या जीवनाला नव्या उंचीवर नेणार आहे. नंबर दोन, कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांवर भगवान शिवांची विशेष कृपा राहणार असून याचा परिणाम आता तुमच्या जीवनात स्पष्टपणे दिसू लागेल. सर्वात आधी व्यापाराबद्दल बोलायचे झाले तर व्यापारी वर्गाला या काळात मोठा फायदा होणार आहे. व्यापारात केवळ वाढ होणार नाही तर नवीन योजनांमधूनही चांगला नफा मिळणार आहे. त्याचप्रमाणे नोकरी करणाऱ्या लोकांसाठीही हा काळ सुवर्णसंधी घेऊन येत आहे. बढती आणि पगारवाढीची शक्यता प्रबळ आहे. ज्यांचा परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न आहे त्यांच्यासाठी हा ग्रहयोग नवीन दार उघडू शकतो. प्रिय भक्तांनो, कन्या राशीवाल्यांना भगवान शिवांच्या कृपेने धनप्राप्तीच्या अनेक संधी मिळतील. घरपरिवारात आनंद येईल आणि ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांना संतती सुख प्राप्त होईल. प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील आणि आपसी नात्यांमध्ये गोडवा वाढेल. इतकेच नव्हे तर तुमची सर्व अपूर्ण कामे आता पूर्ण होऊ लागतील. जे लोक नवीन वाहन घेण्याचा विचार करत आहे त्यांचे स्वप्नही या काळात पूर्ण होण्याची प्रबळ चिन्हे आहे. कन्या राशीच्या जातकांनो, हा काळ तुमच्यासाठी अत्यंत खास आहे. भगवान शिवांच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला जीवनात अपार धन, यश व सन्मानाची प्राप्ती होईल. खरे सांगायचे झाले तर महादेवांच्या आशीर्वादामुळे आता तुमचे जीवन एका नव्या दिशेला वळणार आहे. नंबर तीन, मेष राशी. मेष राशीच्या जातकांवर भगवान शिवांची विशेष कृपा राहणार असून येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल ठरणार आहे. महादेवांच्या आशीर्वादामुळे तुमच्या मानसन्मान आणि प्रतिष्ठेत भर पडेल. समाजात तुमची प्रतिमा उजळेल आणि लोक तुमची प्रशंसा करतील. त्याचबरोबर तुमच्यासमोर यशाचे नवे मार्ग खुलतील आणि त्या संधींचा उपयोग करून तुम्ही जीवनात प्रगती कराल. आतापर्यंत जी कामे अपूर्ण किंवा अडकलेली होती ती वेळेवर पूर्ण होऊ लागतील. नवीन कामांची सुरुवातही तुमच्यासाठी शुभ आणि फलदायी ठरेल.
भगवान शिवांच्या कृपेने तुमच्या उत्पन्नाच्या साधनांमध्ये वाढ होईल आणि तुम्हाला अनेक स्रोतांमधून लाभ मिळेल. मेष राशीचे मित्रांनो, तुमच्या कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहील आणि व्यवसायात जलद प्रगती होईल. सामाजिक क्षेत्रातही तुमची पकड मजबूत होईल. अचानक धनप्राप्तीची योगही आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक सक्षम होईल. जर तुम्ही एखाद्या नवीन योजनेचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. ती योजना निश्चितपणे यशस्वी ठरेल. एकूणच भगवान शिवांच्या कृपेने काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. फक्त लक्षात ठेवा, या सुवर्णसंधीला हातातून जाऊ देऊ नका आणि याचा पुरेपूर लाभ घ्या. प्रिय भक्तांनो, आता या यादीत पुढील राशी आहे. नंबर चार, कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी भगवान शिवांच्या विशेष कृपेचा काळ सुरू झाला आहे. आगामी दिवसांत तुमच्या जीवनात आनंदाची बरसात होणार आहे. शिवजी तुमच्यावर प्रसन्न असून त्यांच्या कृपेने तुमच्यासमोर असा अवसर येईल जो तुमच्या जीवनाला नवी दिशा देईल. कुंभ राशीच्या जातकांनो, आतापर्यंत तुम्ही जितकी मेहनत केली आहे तिचे फळ आता तुम्हाला मिळणारच आहे. तुमची अपूर्ण कामे पूर्ण होतील. व्यापारात प्रगती होईल आणि व्यवसाय दिवसेंदिवस वाढत जाईल. सर्व बाजूंनी शुभवार्ता मिळतील आणि घरगुती वातावरण आनंदमय राहील. जे लोक नोकरीत आहेत त्यांच्यासाठी बढती आणि पगारवाढीचे शुभ योग निर्माण होत आहेत. तसेच जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. जर तुमचे कोणतेही धन बऱ्याच काळापासून अडकलेले असेल तर तेही आता लवकरच परत मिळेल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या व्यवसायात येणाऱ्या अडचणी आता समाप्त होतील आणि जीवनात नव्या उत्साहाची सुरुवात होईल. त्याचबरोबर शनिदेवांची विशेष कृपादृष्टीही तुमच्यावर राहील, जी तुम्हाला अधिक बळकट करेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. अचानक लाभ मिळू शकतो आणि सर्व अडकलेली आर्थिक कामे पूर्ण होतील. भक्तांनो, हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. त्याला व्यर्थ जाऊ देऊ नका आणि पूर्ण श्रद्धेने भगवान शिवांचा स्मरण करा. त्यांच्या दिव्य कृपेने तुमच्या जीवनात अपार यश, समृद्धी आणि आनंद येईल. होय भक्तांनो, या यादीत पुढची रास आहे. नंबर पाच, मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांनो, आता तुमच्या जीवनात आनंद आणि सुखाची अशी लहर पसरू लागेल जी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. प्रिय भक्तांनो, येणारा काळ तुमच्यासाठी सौभाग्यशाली ठरेल. तुमच्या जीवनात सर्व बाजूंनी सुखसमृद्धीचा आगमन होईल. जे लोक नवीन घर किंवा वाहन घेण्याचा विचार करत होते त्यांच्यासाठी हा काळ अतिशय शुभ आहे.
तुमची ही योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय यशस्वी ठरेल. त्याचबरोबर संतती सुख मिळण्याचीही प्रबळ शक्यता आहे, ज्यामुळे घरगुती वातावरण अधिक मंगलमय बनेल. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की भगवान शिवांची विशेष कृपा मिथुन राशीच्या जातकांवर वर्षाव होत आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे आता तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि यश तुमचे पाय चुमेल. भक्तांनो, आता काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. या सुवर्णसंधीला वाया जाऊ देऊ नका, तर याचा पूर्ण लाभ घ्या. होय, ह्याच त्या भाग्यवान आणि सौभाग्याने परिपूर्ण राशी आहेत ज्यांच्या जीवनात भगवान शिव आता अपार आनंद घेऊन येत आहेत. येणाऱ्या दिवसात तुमच्या जीवनात सर्वत्र आनंद आणि समृद्धी पसरलेली असेल. प्रिय भक्तांनो, हा दिव्य आशीर्वाद त्यांच्या जीवनाची दिशा बदलून टाकणार आहे. सूर्यग्रहणानंतर या जातकांचे भाग्य उजळून निघेल आणि शिवजींची कृपादृष्टी त्यांना प्रत्येक टप्प्यावर साथ देईल. आता बोलूया या वर्षातील अंतिम सूर्यग्रहणाबद्दल. भक्तांनो, हे ग्रहण युरोप, आफ्रिका, उत्तर व दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर, प्रशांत महासागर, हिंदी महासागर, आर्क्टिक आणि अंटार्क्टिकाच्या काही भागातून दिसणार आहे. मात्र भारतातून हे ग्रहण दिसणार नाही, परंतु त्याचा प्रभाव आपल्या राशींवर नक्कीच पडणार आहे. होय भक्तांनो, जरी हे दृश्य भारतात प्रत्यक्ष दिसणार नसले तरी त्याची ऊर्जा आणि त्याचा परिणाम त्या भाग्यवान राशींवर पोहोचणार आहे ज्यांना भगवान शिवांचे विशेष आशीर्वाद लाभणार आहे. येणारा काळ त्यांच्या जीवनात सुख आणि भाग्याची नवी सौगात घेऊन येणार आहे. प्रिय भक्तांनो, एकवीस सप्टेंबरचा हा पवित्र दिवस फक्त सूर्यग्रहणाचा नाही, तर जीवनाला नवी दिशा देणारा एक अद्भुत संयोग आहे. या ग्रहणानंतर भगवान शिवाची कृपा ज्या भाग्यशाली राशींवर होणार आहे त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा नवा अध्याय सुरू होईल. हे लक्षात ठेवा, ग्रहण हा केवळ आकाशातील बदल नसून आत्म्याला जागवणारा एक दिव्य संदेश आहे. महादेवाच्या आशीर्वादाने आपले सर्व अडथळे दूर होवोत, प्रत्येक मनोकामना पूर्ण होवो आणि आपल्या जीवनात नेहमीच प्रकाश, आनंद आणि समाधान राहो, हीच भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना. हर हर महादेव.